साडे छत्तीस सदोतीसशे रुपये सदोतीसशे पाच सव्वा साडे साडे सदोतीस म्हणू अडोतीस अडोतीसशे रुपये सव्वा साडे सदोतीस सव्वा साडे पावणा अडोतीसशे रुपये पाच सव्वा अडोतीस डबल बी कर रे बत्तीस सव्वा
माडा सदोतीस सव्वा माडा सदोतीस साडे माडा अडोतीस तीस माडा तेहतीस एकतीस सव्वा एकतीस बत्तीस चौतीस सव्वा चौतीस साडेतीन हजार रुपये साडेतीन हजार पन्नास बत्तीसशे साडे तेहतीस सव्वा साडे तेहतीस पंचावन्न चौतीस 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 पन्नास साडे तीन हजार रुपये पस्तीसशे करा गोल्टी सदोतीस सव्वा साडे सदोतीस अडोतीस अडोतीसशे रुपये छत्तीसशे छत्तीसशे करा नॅशनल अडोतीस सव्वा अडोतीस साडे अडोतीस एकोणचाळीसशे रुपये पाच रुपये दहा एकोणचाळीसशे दहा रुपये सव्वा एकोणचाळीस सव्वा एकोणचाळीस डबल बी सव्वा पस्तीस साडे पस्तीस पंचावन्न छत्तीस छत्तीस छत्तीसशे करा गोल्टा साडे बत्तीस रामू शेठ पस्तीस पन्नास छत्तीस छत्तीसशे पाच रुपये साडे छत्तीस साडे छत्तीसशे करा साडे पस्तीस छत्तीस छत्तीस सव्वा छत्तीस सव्वा छत्तीस साडे छत्तीस साडे छत्तीस नॅशनल दोन जागी साडे पावणे चौतीस सव्वा साडे चौतीस पस्तीस पस्तीसशे पन्नास रुपये कृष्ण तेहतीस तेहतीस तेहतीसशे रुपये तेहतीसशे पाच दहा सव्वा साडे चौतीस चौतीसशे करा गोल्टी
ओ चौतीसशे पस्तीसशे तीनशे तेहतीस साडे चौतीस पन्नास साडे पस्तीसशे सदोतीस साडे एकोणतीस छत्तीस छत्तीस पाच साडे छत्तीस साडे माड्या पस्तीस पाच सव्वा साडे माड्या चौतीस डबल बी कर रे सदोतीस अडोतीस सव्वा अडोतीस साडे अडोतीस पंचावन्न पंच्याहत्तर एकोणचाळीस चार हजार चार हजार रुपये चार हजार चार हजार चार हजार चार हजार रुपये डबल बी येत आहे साडे पस्तीस छत्तीस छत्तीसशे रुपये गोल्ट कर रे सदोतीस साडे सदोतीस पावणे अडोतीस अडोतीस सव्वा अडोतीस साडे अडोतीस पावणे एकोणचाळीस एक हा एकोणचाळीसशे रुपये एकोणचाळीस चार हजार रुपये चौतीसशे
साडे एकोणचाळीस माडा अडोतीस साडे अडोतीस साडे एकोणचाळीस साडे तेहतीस.
साडे तेहतीस चौतीसशे रुपये चौतीसशे रुपये अरे साडे तेहतीस चौतीस सव्वा चौतीसशे रुपये साडे चौतीस पस्तीस पस्तीसशे रुपये.